गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
खो खो पंढरी वस्त्रनगरी इचलकरंजीत सोमवारी क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा कोल्हापूर विभाग कोल्हापूर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर, कोल्हापूर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शासनाच्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेला सोमवारी दिमाखात शुभारंभ करण्यात आला. विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या पटांगणावर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे क्रीडानगरीत चोवीस ते सत्तावीस मार्च या काळात ही स्पर्धा होतीये. स्पर्धेचं उद्घाटन स्पर्धेचे स्वागताध्यक्ष माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि स्पर्धा समिती उपाध्यक्ष आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि मैदानाचं पूजन करून करण्यात आलं. याप्रसंगी आयुक्त पल्लवी पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सुधीर निंबाळकर, प्रशांत पाटणकर प्रमुख उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक जिल्हा क्रीडा उपसंचालक माणिक पाटील यांनी केलं. विश्वचषक खो खो स्पर्धेतील भारतीय संघाची खेळाडू इचलकरंजीची सुवर्णकन्या वैष्णवी पोवार हिनं सर्व खेळाडूंना शपथ दिली. सूत्रसंचालन युवराज मोहिते आणि रोहित शिंगे यांनी केलं. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी वस्त्रनगरीबरोबरच इचलकरंजीचा क्रीडानगरी म्हणून नावलौकिक आहे. या शहराला मोठी क्रीडा परंपरा असून स्थानिक पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत खेळाडूंनी मजल मारली आहे. सर्वाधिक संख्येनं एखाद्या शहरातील खेळाडू शासकीय सेवेत विविध पदांवर कार्यरत असणारं इचलकरंजी हे एकमेव शहर असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार राहुल आवाडे यांनी जो खेळाडू कर्तृत्व दाखवेल तोच यशस्वी ठरेल, त्यामुळं हार जीत न मानता खिलाडू वृत्तीनं खेळाचं प्रदर्शन करा. वस्त्रनगरीनं सदैव खेळालाही प्राधान्य दिलं असून भविष्यातही खेळासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही दिली. तत्पूर्वी स्पर्धेत सहभागी सर्वच खेळाडूंची शहरातल्या मुख्य मार्गावरून जल्लोषी स्वागत रॅली काढण्यात आली. महात्मा गांधी पुतळा इथून रॅलीला सुरुवात झाली. वाद्यांच्या गजरात भगवे फेटे परिधान करून खेळाडू सहभागी झाले होते. कॉम्रेड मलाबादे चौक, श्री शिवतीर्थ ते छत्रपती राजर्षी शाहू पुतळा ते क्रीडांगण अशी रॅली काढण्यात आली. रॅली मैदानात आल्यानंतर सर्वच संघांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर मैदान पूजन आणि हवेत फुगे सोडून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सुनील पाटील, शेखर शहा, राजन उरुणकर, मोसमी आवाडे, संजय शेटे, जी जी कुलकर्णी, संजय कुडचे, चंद्रकांत पाटील, उदय चव्हाण, पुंडलिक जाधव हे मान्यवर उपस्थित होते.
सकाळच्या सत्रात दहा साखळी सामने पार पडले. त्यात महिला गटात धाराशिव, ठाणे, नागपूर, नाशिक तर पुरुष गटात पुणे जिल्हा संघांनी, त्याचबरोबर किशोर गटात धाराशिव, कोल्हापूर आणि किशोरी गटात सोलापूर आणि सांगली जिल्हा संघांनी विजयी सलामी देत आपली घोडदौड सुरू केली. या स्पर्धेत खुला पुरुष आणि महिला गट तसंच किशोर आणि किशोरी वयोगटातील एकूण चाळीस संघांचा समावेश असून पुरुष आणि महिला संघांची अ, ब, क आणि ड या चार गटात विभागणी केली असून प्रत्येक गटात तीन संघ आहेत. तर किशोर आणि किशोरी गटासाठी अ आणि ब असे प्रत्येकी दोन गट करण्यात आले आहेत. प्रत्येक गटात चार संघांचा समावेश आहे. सकाळच्या सत्रात झालेल्या पुरुष अ गटातील पुणे विरुद्ध नागपूर हा सामना पुणे संघानं आठ गुणांनी जिंकला, तर क गटातील सांगली विरुद्ध सोलापूर संघातला सामना सव्वीस सव्वीस गुणसंख्येत बरोबरीत सुटला. महिला विभागातील अ गटातील धाराशिव विरुद्ध अमरावती सामना धाराशिव संघानं एक डाव आणि चार गुणांनी विजय मिळवला, तर ब गटातील अकोला विरुद्ध ठाणे या सामन्यात ठाणे जिल्ह्यानं एक डाव आणि सात गुणांनी विजय प्राप्त केला. क गटातील पुणे विरुद्ध नागपूर सामन्यात नागपूर संघानं एक डाव नऊ गुणांनी विजय मिळवला. ड गटातील नाशिक विरुद्ध रत्नागिरी हा सामना नाशिक जिल्हा संघानं एक डाव तीन गुणांनी जिंकला. किशोर अ गटात धाराशिव विरुद्ध नागपूर यांच्यातल्या सामन्यात धाराशिवनं एक डाव अकरा गुणांनी विजय मिळवला. ब गटात कोल्हापूर विरुद्ध बुलढाणा यांच्यातला सामना कोल्हापूरनं एक डाव बारा गुणांनी जिंकला. किशोर अ गटात नागपूर विरुद्ध सोलापूर यांच्यातला सामना सोलापूरनं दोन गुण आणि एक मिनिट तीस सेकंद राखून जिंकला. ब गटात असलेल्या बुलढाणा विरुद्ध सांगली यांच्यातल्या सामन्यात सांगलीनं एक डाव चार गुणांनी विजय प्राप्त केला. मंगळवारी दोन्ही सत्रात साखळी सामने होतील, तर बुधवारी सकाळच्या सत्रात बाद पद्धतीनं आणि संध्याकाळी उपांत्य फेरीच्या सामन्यांना सुरुवात होईल. गुरुवारी सकाळच्या सत्रात तृतीय क्रमांकाचे सामने तर संध्याकाळच्या सत्रात अंतिम फेरीचे सामने होतील.